सदाशिव पेठेतील प्रतिष्ठित वंदेमातरम् संघ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यंदा 75वे अमृत महोत्सव साजरे करत असून 1952 पासून विविध सांस्कृतिक, पौराणिक, धार्मिक आणि शैक्षणिक देखाव्यांनी हे मंडळ रसिकांची मनं जिंकत आलंय. आकर्षक विद्युत रोषणाई, नर्तन करणारी कारंजी आणि सर्वांग सुंदर गणेश मूर्ती ही मंडळाची ओळख मानली जाते. पुण्यातील प्रसिद्ध मूर्तिकार कैलासवासी प्रकाश गोसावी यांनी साकारलेली आणि सध्या श्री नाना इंदोरी करत असलेले मूर्तीचे रंगकाम पाहणाऱ्यांचे विशेष आकर्षण ठरत आहे. विसर्जन मिरवणुकीतील भव्य रथ सजावट ही मंडळाची आणखी एक खासियत असून फुलांच्या सजावटीसाठी प्रसिद्ध व्यापारी दादासाहेब ताम्हाणे यांचे योगदान उल्लेखनीय आहे. गेल्या वर्षी साकारलेला हरिण रथ भाविकांनी मोठ्या संख्येने पाहण्यासाठी गर्दी केलेली होती. तसेच त्याला विघ्नहर्ता न्यासतर्फे आकर्षित रथ द्वितीय क्रमांक मिळालाय. तर गणेशोत्सवाबरोबरच वर्षभर विविध उपक्रमांमधून मंडळ सामाजिक बांधिलकीही जपत आहे. तर गणेश जन्म, गणेश याग, महाशिवरात्रीला बर्फाची पिंड, अक्कलकोट स्वामी प्रकट दिन, दिवाळी पाडव्याची पहाट, देवदिवाळीला अन्नकोट, तसेच अनाथ आश्रमामध्ये फळवाटप, शिवजयंतीनिमित्त रक्तदान आणि आरोग्य शिबिरे, वारकऱ्यांना मेडिकल किट वाटप अशा विविध उपक्रमांमधून मंडळाचा सहभाग लक्षणीय आहे. तर मंडळाचे अध्यक्ष म्हणून दुर्वेश सुरेश काका शिंदे, उपाध्यक्ष श्रीपाद सुभाष शेळके आणि अर्जुन शंकरराव करपे, तर कार्याध्यक्ष म्हणून सचिन रमेश दीक्षित हे कार्यभार सांभाळताना दिसून येत आहेत.
नमस्ते, मी वंदेमातरम् सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ सदाशिवपेठ यांचा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मी सर्व माजी अध्यक्ष, पदाधिकारी, ज्येष्ठ कार्यकर्ते यांचे आभार व्यक्त करतो आणि मंडळाने मला यावर्षी अध्यक्षपदी निवडून जो माझ्यावर विश्वास ठेवला आहे त्याला सार्थ करेल. गणपती बाप्पा.
सर्वप्रथमतः स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलचे मी मनपूर्वक आभार मानतो <clears throat> की त्यांनी वेळात वेळ काढून <clears throat> आज आमच्या सदाशिवपेठेतल्या आराध्य दैवत समजले जाणाऱ्या वंदेमातरम् संघ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला ते आवर्जून भेटण्यास आले. आज सांगू इच्छितो <clears throat> की येणारं जे पुढचं वर्ष जे आहे ते आमच्या मंडळाचं साधारणतः अमृत महोत्सवी वर्ष असणार आहे. या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त काल आमच्या सदाशिवपेठ मंडळामध्ये आमची <clears throat> एक मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये जे मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार आहेत, मंडळाचे जे सभासद आहेत, समितीवरती जे काय आहेत आजी माजी पदाधिकारी, यांच्या सर्वांच्या मताने <clears throat> मंडळाच्या अध्यक्षपदी माझे सहकारी मित्र दुर्वेश सुरेश काका शिंदे यांची सार्थपणे अध्यक्षपदी निवड झाली आणि माझी तशीच उपाध्यक्षपदी निवड झाली. तसेच माझे दुसरे एक मित्र सहकारी आहेत अर्जुन करपे, त्यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. कार्याध्यक्षपदी <clears throat> आमचे सहकारी मित्र श्री सचिन रमेश दीक्षित यांची कार्याध्यक्षपदी निवड झालेली आहे. अशी आमच्या चौघांची सार्थ निवड झालेली आहे हे मला तुम्हाला सांगू इच्छितो. अतिशय आनंद होतो. येणाऱ्या काळामध्ये वर्षभराचा पिरियड आहे, परंतु कुठलाही फेस्टिवल म्हणलं, गणेशोत्सव म्हणलं की आज हा गणेशोत्सव हा महाराष्ट्रात नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आज पुण्याचा गणेशोत्सव हा पोचलेला आहे. आणि हे येणारं अमृत महोत्सवी वर्ष हे आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं आहे. तर ते कशा प्रकारे चांगल्या प्रकारे करता येईल, काय अधिकाधिक करता येईल, कसा देखावा करता येईल, अशा अनेक माझ्या डोक्यामध्ये कन्सेप्ट आहेत, ते आणायचं आहे. कुठला कुठला कारागीर असेल, कुठला आर्टिस्ट असेल, मग पुण्यामधले असतील, कोल्हापूरचे असतील, सोलापूरचे असतील, मुंबईचे असतील, असं बरीचशी काही स्वप्न रंगवलेली आहेत. आणि ती स्वप्न साकारण्याकरता एक मंडळातल्या छोट्या कार्यकर्त्यांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वांची मदत ही आवर्जून लागतेच, तुम्हालाही माहिती आहे. आज घरातली वर्गणी काय फार राहिली नाही आहे. मग दुकानदार असतील, मंडळाचे जे काही ज्येष्ठ सल्लागार आहेत, मंडळाचे जे काही हितचिंतक आहेत, मंडळावरती प्रेम करणारे जे काही प्रतिष्ठित लोकं आहेत पुण्यनगरीमधली, की ज्यांच्या शुभ आशीर्वादाने, त्यांच्या सहकार्याने आज मंडळ आज 75व्या वर्षामध्ये पदार्पण करते. त्याच्यामध्ये जाहिरातदार असतील, वर्गणीदार असतील, हितचिंतक असतील, या सर्वांचे मी पुनश्च एकदा अतिशय मनापासून मी आभार मानतो की आज तुम्ही तुमच्यासारख्या लोकांमुळं तुम्ही आज मंडळावरती जे प्रेम दाखवलं, विश्वास दाखवला, त्याच्यामुळं आज मंडळ 75व्या वर्षामध्ये यशस्वीरित्या पदार्पण करत आहे. आणि येणाऱ्या 75व्या वर्षामध्ये वंदेमातरम् संघ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ एक आगळं वेगळं काहीतरी डेकोरेशन करण्याच्या तयारीमध्ये आहे. त्याचा मानस आम्ही रचलेला आहे आणि हे कशा पद्धतीने करायचं, काय करायचं हे तुम्हाला मी पुढच्या मुलाखतीमध्ये मी सांगेलच. परंतु आज मंडळाने जो माझ्यावरती, जो माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावरती जो विश्वास दाखवला, मी पुनश्च एकदा वंदेमातरम् संघ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातील सर्व पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, ज्येष्ठ सल्लागार असतील, आजी माझे मंडळाचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, यांचे मी हात जोडून मी आभार मानतो की माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती विश्वास दाखवला. आणि <clears throat> Durvesh Shinde हा सुद्धा अतिशय हाडाचा कार्यकर्ता आहे. <clears throat> माझे प्रेरणास्थान की ज्यांनी मला गणेश उत्सव हा काय आहे हे समजून सांगितला आणि मला एक हाडाचा कार्यकर्ता बनवण्यामध्ये त्या माणसाला सर्वात मोठा आज हात आहे, तो म्हणजे सुरेश उर्फ काका शिंदे, थोर गणेश भक्त. आज ते आमच्यामध्ये नाही आहेत. हे ह्याच्या पाठीमागं हे देखील आमचं प्रचंड मोठं दुःख आहे. आज ते जर असते तर आणखीन काहीतरी वेगळं केलं असतं हे 100%च. परंतु त्यांच्या स्मरणार्थ, त्यांच्या आठवणीमध्ये आज दुर्वेश शिंदेला आम्ही मंडळाचा अध्यक्ष केलेला आहे. अतिशय हाडाचा कार्यकर्ता आहे. आज दिवसरात्र मेहनत करून आज गणपतीवरती, गणेशावरती त्याच्या प्रतिष्ठा अतिशय त्याची श्रद्धा आहे. काय दिवसरात्र ते एक करेल आणि मंडळासाठी वेळ देईल हे तितकंच खरं. काय पुन्हा एकदा मी सर्व मान्यवरांचं, हितचिंतकाचं, जाहिरातदारांचं, वर्गणीदारांचं, मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलचं पुन्हा एकदा मी आभार मानतो. धन्यवाद.
Bhupali Mohite, Star Maharashtra News, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.